वसुबारस दिवाळीचा पहिला दिवस हा वसुबारस असतो. त्या दिवसापासून आपण दिवाळीचा सण साजरा करायला सुरुवात करतो. त्या दिवसापासून आपण घराच्या बाहेर पणत्या लावायला सुरुवात करतो. तर हा वसुबारसचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आजच्या दिवशी रमा एकादशीसुद्धा आहे. वसुबारसची पूजा कशी मांडावी हे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण आज बघणार आहोत. तर आजच्या दिवसापासून आपल्याला घरात घराच्या बाहेर दिवे, पणत्या, आकाशकंदील, लाइटिंग लावायला सुरुवात करायची आहे. तर अगदी दिवाळी संपेपर्यंत आपल्याला हे आकाशकंदील, दिवे लावायचे आहे. अगदी आठवडाभर आपल्याला दिवाळीची दिवाळीचा उत्सव हा साजरा करायचा. तर आपण आता बघणार आहोत की वसुबारसची पूजा मांडणी कशी करावी. पाटाला स्वच्छ करून पाटावर नवे वस्त्र परिधान करायचे आहे. पाटाच्या आजूबाजूने रांगोळी काढायची आहे. तर आपण कोणतीही पूजा सुरू करण्याच्या आधी सर्व सर्वात आधी आपण दिवा लावत असतो. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला तांदळाची रास एका साईडला लावायची आहे. त्यावर आपल्याला हळदी कुंकू टाकून त्याची पूजा करायची आहे. नंतर त्या ठिकाणी आपल्याला दिवा लावायचा आहे. आपल्याला वसुबारसच्या पूजेसाठी गोमातेची छोटीशी मूर्ती आपल्याला घ्यायची आहे. त्यास ती मांडणी करण्यासाठी आपल्याला सुरुवात आधी तांदळाची रास टाकून त्याच्यावरती हळदू हळदी कुंकू टाकून व तेथे गाईची मूर्ती स्थापन करायची. नंतर आपल्याला गणपती व बाळकृष्णाची मूर्ती स्थापन करण्यासाठी दोन दोन विड्याचे पानं घ्यायचे आहेत. त्यावर आपल्याला तांदळाची रास टाकायची आहे व त्यावर हळदी कुंकू अक्षदा टाकून पूजा करायची. नंतर एका तामणामध्ये आपल्याला गणपती बाप्पाची छोटी मूर्ती घ्यायची आहे. त्यावर आपल्याला दुधाचा व पाण्याचा अभिषेक करायचा आहे. तर अकरा वेळेस पाण्याचा, अकरा वेळेस दुधाचा, पुन्हा अकरा वेळेस पाण्याचा असा आपल्याला अभिषेक करायचा आहे. व अभिषेक करताना आपल्याला ओम गणगणपते नमहा, ओम गणगणपते नमहा हा मंत्र म्हणायचा आहे. नंतर ती मूर्ती उचलून आपण पूजा केलेल्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. हळदी कुंकू अक्षदा लावून पूजा करायची आहे. नंतर आपल्याला बाळकृष्णाची पूजा करायची आहे. विड्याच्या पानावर आपल्याला तांदळाची रास टाकायची आहे. त्यावर पुन्हा हळदी कुंकू टाकून अक्षदा टाकून त्याची पूजा करायची आहे. एका ताम्हणामध्ये आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. तिचाही अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तर कृष्णच का, तर कृष्ण हे गाईला अतिशय प्रिय आहेत व वसुबारसच्या पूजेसाठी आपल्याला बाळकृष्णाची पूजा ही नक्कीच करायची आहे. नंतर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती विड्याच्या पानावर स्थापन करायची आहे. तिला देखील हळदी कुंकू अक्षदा लावून पूजा करायची आहे.
नंतर आपण स्थापन केलेल्या गोमातेची पूजा करायची आहे व तिच्या वासराची देखील पूजा करायची आहे. नंतर आपल्याला गणपतीला गूळ व खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा व बाळकृष्णाला तुळशीपत्र अर्पण करून त्याची हळदी कुंकवाने पूजा करायची आहे व आपल्याला नंतर बाळकृष्णाला नैवेद्य म्हणून एका फळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नंतर सर्वांना फुलं देऊन त्यांची पूजा करायची आहे. नंतर आरती करून आपल्याला वसुबारसची पूजा संपवायची आहे. अशा प्रकारे आपण वसुबारसची अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करू शकतो. धन्यवाद. अशा नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Thank you.